सध्या राज्यासह विदर्भात पारा चांगलाच घसरत चाललेला आहे आणि यापासून बचाव करण्यासाठी कुठे शेकोटी तर कुठे उबदार कपडे तर कुठे कढईतले भट्टीतले उकडलेले गोडे दूध बुलढाण्यामध्ये सुद्धा पाहायला मिळत आहेत. आणि त्याचमुळे या बोचऱ्या थंडीमध्ये बुलढाण्यामध्ये याचा वापर केला जातोय. सायंकाळचं जेवण झाल्यानंतर असो किंवा सकाळी मॉर्निंग वॉक नंतर हे दूध दिलासादायक ठरतंय. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल सराफ यांनी.
राज्यामध्ये थंडीचा पारा दिवसेंदिवस घसरत चाललेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातल्या सर्वात उष्ण म्हणून ज्याची ओळख असलेल्या आपण खामगावमध्ये आपण आहोत की जिथे उन्हाळ्यामध्ये जवळपास अठ्ठेचाळीस डिग्रीपर्यंत इथलं उष्णतेचं तापमान जाते, पण आता याच खामगावमध्ये जवळपास दहा डिग्रीपर्यंतचा हा जो थंडीचा जो पारा आहे खाली घसरलेला आहे. आणि यामध्येच कुठेतरी कढईतलं जे दूध असते, भट्टीवर तयार केलेलं जे दूध आहे इथलं प्रसिद्ध आहे, त्याची आपण इथे थेट दृश्य पाहू शकतात की या दुधाकरता इथे मोठी गर्दी होत असते. मोठ्या प्रमाणात सकाळी आणि रात्रीच्या वेळेत देखील इथे मोठ्या प्रमाणात ग्राहक जे आहे इथे दुधाचा आस्वाद घेत असतात. तर एकंदरीत ज्या पद्धतीने थंडीचा पारा खाली घसरत आहे, या कढईतल्या दुधाचा देखील चव चाखण्याकरिता नागरिक जे आहे, ग्राहक जे आहे मोठी गर्दी करत असतात. Amol Saraf, N D T V Marathi, Buldhana.